हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर चला, आता 11:30 वाजून गेलेले आहेत, 10:45 वाजत आलेले आहेत. तर आज आहे संकष्टी चतुर्थी. तर सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. तर काय झालं, आज हेअर केअर पण करायचं होतं, त्याच्यामुळे जरा लेट झालं. आणि वातावरण माहिती आहे, दिवसभर गरम होतं आणि सकाळी सकाळी थंडी वाजते. मग एवढ्या थंडीचं केसांवरती पाणी घालायचं मी शक्यतो टाळतेच. त्याच्यामुळे मग काय केलं, थोडंसं लेटच होऊन गेलं. तर मग चला, पहिले काय करते, देवपूजा करून घेते 12च्या आतमध्ये आणि मग पाहूयात पुढे काय काय करायचं. विचार करते की आज मोदक करावं, कारण की श्रेयांचं पण तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये पण पाहिलं असेल, श्रेयांचं चाललंय मम्मा मला मोदक खायचेत, मोदक खायचेत. तर मग पाहू कसे मोदक करते, काय करते ते तुम्हाला पुढे पाहायला भेटेल. त्याआधी सर्वप्रथम मी देवपूजा करून घेते. तर मग चला किचनमध्ये.
मम्मा, मला थोडं दे.
तर नमस्कार सगळ्यांना. छान देवपूजा वगैरे झाली आणि म्हणलं आज उपवास आहे, तर मग मी थोडेसे खारे शेंगदाणे बनवले, कारण की कसं होतं मग दिवसभर चटरबटर खायला होऊन जात आणि ते रोजची सवय असते काही ना काही तोंडात टाकायची, मग ते उपवासाचं म्हणून त्याच्यासाठी खारे शेंगदाणे बनवले आहेत. तर गरमागरम मी आता थोडेसे खाते, बाकीचं खाल्लं आहे खजूर वगैरे, केळी वगैरे. तर खिचडी काय करेल,
मम्मा, हे मिठाचं दिलंय. मिठाचं.
हो, मिठाचं. आणि खिचडी काय करेल मी दुपारी करेल, कारण की काय झालेलं, सकाळी मी भिजायला घातली, रात्री भिजायलाच घातलेली नव्हती. तर मग चला दुपारी खिचडी वगैरे करेल आणि मग पाहू संध्याकाळचं रुटीन काय असेल, मी ते तुमच्यासोबत शेअर करेल. मग चला आता थोडंसं जे राहिलं आहे तर ते आवरती आणि मग नंतर खिचडी वगैरे खाऊन आम्ही आणि श्रेयश थोडासा आराम करतो, हो ना? तर मग चला आराम वगैरे केल्यावरती मग संध्याकाळीच बोलेल आम्ही तुमच्यासोबत, हो ना? तोपर्यंत स्टे ट्यून. तर नमस्कार सगळ्यांना. तर आता मी रेडी झालेली आहे आणि श्रेयांशची नोटंकी बघ. काय खाल्लं तू आता?
दही.
दही. तर श्रेयांशने दही खाल्ले. आज चहा नाही केला, कारण की कालच चहा घेतलेला. ए नको, मला उपवास आहे.
तर कालच चहा घेतलेला, मग म्हणलं रोजच चहा घेतलं की मग ते मला हीट बाहेर पडते. तर मग चला आता मी रेडी झालेली आहे, माझं आवरलेलं आहे. आता घरातलं आवरून घेते. संध्याकाळचे 5:45 वाजलेले आहेत, झाडून वगैरे घेते. आणि मग आपण थोडं 9चा मुहूर्त आहे, त्याच्यामुळे मग जरा थोड्या वेळाने मोदक वगैरे बनवू. तर मग मी तळणीचे मोदक बनवणार आहे. तर ते कसे बनवते ते मी तुमच्यासोबत शेअर करेलच. त्याआधी हे सगळं आवरून घेते आणि मग बोलूयात आपण. हो ना?
हा.
मोदक बनवायचे ना आज?
हा.
तुला आवडतात?
हा मम्मा, मी छोटा गणपती आहे वर तुम्हाला मोदक बनव.
अजून
आणि मम्मा, तुम्हाला तिथं बाहेर गेल्यावर ती धमडू का नाही देत?
ठीक आहे ठीक आहे, बाहेर गेल्यावर ना. ओके.
मम्मा, हे दे थोड्या वेळीच.
हां बस, श्रियांशला बाहेर गेल्यावर डमरू द्यायचे. तर आज मी तुम्हाला सांगितलं हेअर केअर केलेलं, काय नाही, दही आणि अंड लावलं होतं. ए तसं नाही करायचं, बॅड हॅबिट. दही आणि अंड लावलेलं केसांना तर सॉफ्टनेस तर आलेलाच आहे, परंतु छान असे थोडीशी स्ट्रेटनिंग पण येऊन जाते केसांना. कारण की काय होतं, आपण वरती बांधून बांधून ते केस वाकडे होऊन जातात. माझे स्ट्रेट आहेत ऑलरेडी, परंतु तरी पण होऊन जातात. मग दही आणि अंड्याने कशी थोडीशी स्ट्रेट पण होतात आणि शाईन पण येते. हो ना?
हा.
तर मग चला आता थोडंसं आवरून घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत. तर नमस्कार सगळ्यांना. तर आता 8:30 वाजलेले आहे, 8:30 वाजलेले आहेत. माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. तर म्हणलं चला आता मी मोदकची recipe तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ह्या वर्षीचे हे शेवटचे मोदक असणार आहे, शेवटची संकष्टी चतुर्थी. मग म्हणलं चला काहीतरी गोड करूयात. तर मग मी तळणीचे मोदक करणार आहे. श्रियांची मस्ती चालू आहे तिकडे. तर मग चला त्यासाठी मी इथे काय घेतलंय, पीठ मळून घेतलं आहे. मी इथे गव्हाचं पीठ आणि थोडंसं मैदा ॲड केलेलं आहे. थोडंसं मीठ टाकून आपलं नॉर्मल पीठ मळतो तसं मळून घेतलंय. आता मी हे थोडा वेळ असंच रेस्ट करायला ठेवते. तोपर्यंत मी काय करणार आहे, मी आज ओल्या नारळाचे बनवणार आहे. तर मग मी काय केलंय, नारळ मिक्सरमधूनच फिरून घेतला, खिसत नाही बसले. आणि इथे थोडीशी साखर आणि विलायची ती पण बारीक करून घेतलेली आहे. तर इथे स्वयंपाक झालेला आहे. वाटाण्याची पातळ भाजी केलेली आहे. आणि इथे सकाळचं काय झालेलं, थोडंसं सोयाबीन शिल्लक होतं, मग मी ते तव्यामध्ये फ्राय केलं आणि भाकरी तर आहेतच. तर मग चला आपण वळूयात आपल्या रेसिपीकडे. तर मग मी काय केलं, इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर आता याच्यामध्ये मी तूप टाकून घेते. अंदाजे 1 चमचा तुम्ही तूप टाकू शकता. तर तूप चांगलं गरम झाल्यावरती मी त्याच्यामध्ये जे आपण ओला नारळ आहे तर तो बारीक करून घेतलेला आहे, तर मग मी याच्यामध्ये तो ॲड करणार.
तर मी एक मीडियम साईजचा नारळ घेतलेला, त्याच्यातलं थोडंसं खाण्यावर गेलं असेल तरी अर्धा पाऊण नारळ तुम्ही काउंट करू शकता. हे छान असं तुपामध्ये परतून घेणार, म्हणजे काय होतं नारळाला छान टेस्ट येते. छान असं थोडंसं गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं. मस्त असं खरपूस हे करते ना तर छान असं स्मेल येतो त्याचा. तर मी फ्लेम थोडीशी लो केली कारण की हे काय लगेच परततो ना. तर मी 1-2 मिनिट हे छान असं परतून घेतलं. तर सारखं हलवत राहावं लागतं कारण की मग ते खाली लागण्याची शक्यता असते. आणि त्यानंतर मी याला एक जी आपली पळी असते तर तेवढी मी साखर घेतलेली आणि त्याच्यामध्ये 4-5 विलायची मी टाकल्या होत्या सोलून, तर हे पण मी छान असं बारीक करून घेतलंय. तुम्ही गुळाचं पण करू शकता, मी साखरेचं करते. आणि याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटची पावडर असते ती पण ॲड करू शकता, मनुके पण ॲड करू शकता. आणि हे पण छान असं परतून घ्यायचं. आता इथून पुढची प्रोसेस आहे ना तर ती एकदम लो फ्लेमवरतीच करायची, कारण की काय होईल आता साखरेला पाणी पण सुटेल. सगळ्यांना तर माहितीच आहे, कोणताही गोड पदार्थ करताना त्याच्यात एक चिमूट थोडंसं मीठ टाकलं तर त्या पदार्थाची जी गोडी असते तर ती अजून वाढते. तर मग मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करते आणि हे छान असं मिक्स करून घेते. तर तुम्ही पाहू शकता छान कलर चेंज झालेला आहे, मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. छान खरपूस असं आपलं हे जे मिक्सचर आहे तर ते झालेलं आहे. तर आता मी गॅस बंद करणार आणि हे मिक्सचर छान असं थंड होऊन देते, म्हणजे कसं आपल्याला भरायला पण जास्त त्रास नाही होणार. तर मग आता ते भरेपर्यंत काय करते, तर आता काय करते, ते छान थंड होईपर्यंत इथे हे करून घेते. तर काही जण काय करतात, छोटे छोटे गोळे करून मग लाटून घेतात. तर मी काय करते, चपात्या करते, त्याच्या पुऱ्या काढते. आणि काय होतं की प्रत्येक जो मोदक असतो तो एका साईजचा होतो, मग ते पाहायला पण छान वाटतं. आणि पुऱ्या लाटल्यावरती कसं होतं, त्याच्या कडा वगैरे व्यवस्थित येत नाही. तर हे व्यवस्थित असं राऊंड काढलं की मग त्याच्या कडा पण छान येतात. तर मग चला मी चपात्या लाटून घेते आणि मग पाहूयात आपण पुढची प्रोसेस. मग चला आता फास्ट मी ह्या चपात्या लाटून घेते, कारण की 9-10चा मुहूर्त आहे. पूजा वगैरे करायला तेवढं 9:30 वाजतीलच, मग 9:30ला आपण उपवास सोडू. तर मग चला मी इथे एक चपाती लाटून घेतलेली आहे, आता त्याच्या पुऱ्या काढून घेते. तर तुम्ही पाहू शकता मी एवढ्या साईजचे घेतले. तुम्हाला जेवढ्या साईजचं मोदक पाहिजे तर तुम्ही तेवढ्या साईजचं घेऊ शकता. तर आता मी काय करते, लगेचच्या लगेच हे करून घेते. म्हणजे काय होतं, ते ओल्या ओल्या त्यांना व्यवस्थित मोदक जुळले जातात. यो गरम आहे अजून मिश्रण. आणि त्यानंतर मी हातानेच वळते. तर तुम्ही पाहू शकता अशा त्याच्या हे करून घ्यायचे, काय बोलतात त्याला, तर मी शब्द विसरले तो, चुन्या पाडून घ्यायच्या किंवा काही जण कळ्या पण बोलतात. और लाईफ है तो थोड़ी सी तो एडजस्टमेंट चलती है. मग हे सगळे टोक असे छान जुळवून घ्यायचे, याला पण छान आकार द्यायचा. आणि वरती जर का जास्त जाड होत असेल तरी थोडंसं असं काढून घ्यायचं.
तर तुम्ही पाहू शकता इथे आपला पहिला मोदक रेडी आहे. मग मी हे सगळे असेच मोदक करून घेते, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया. आणि तुम्ही पाहू शकता तोपर्यंत मी अजून एक करून दाखवते. प्रत्येक वेळेसच मी असं फ्राय करून नाही करत. जर का आपण विकतचं ते जे नारळाच, प्रत्येक वेळेसच मी असं फ्राय नाही करत. जर जी नारळाची पावडर भेटते किंवा खोबऱ्याची जी पावडर भेटते तर ती आणली ना, त्याच्यामध्ये तुम्ही पिठी साखर टाकून जरी केलं ना, थोडंसं विलायची वगैरे टाकून, तरी पण ते पण खूप छान टेस्ट देतं आपल्या साध्या नारळाचं करण्यापेक्षा. किंवा जे आपलं साधं सुकलेलं खोबरं असतं त्याचं कसं थोडेसे निबर निबर लागतात. तर तुम्ही त्या विकतची जी पूड भेटते तर त्याचं केलं ना तर त्याचे छान मऊ मऊ होतात असे आणि खायला पण दाताखाली छान लागतात. तर मग चला मी सगळे असेच करून घेते.
रील काढली बाहेर उघडा आडवात नाही येते, ब्लर होते. घ्यायचं की रील शॉर्ट? हे काय घ्यायचं आता? आधी बी झालेच ना.
सांगायचं.
बोल ना.
मी इथे काय केलंय, सगळ्या ह्या ज्या पुऱ्या आहेत तर त्या पहिले काढून घेतल्यात, म्हणजे काय होईल सगळं पटापट होऊन जाईल. तर मग चला हे पटापट मी हे सगळे राहिलेले एवढे जे मोदक आहेत तर ते करून घेते आणि मग परत तळताना तुम्हाला दाखवते. हो ना श्रेयांश? तर श्रेयांशला गडबड लागली मम्मा मोदक देणं, पण आता कसं अजून मुहूर्त यायला टाईम, मग बाप्पाला नैवेद्य वगैरे दाखवू.
मम्मा,
काय
माझ्या हातात मोदक ते मी पप्पाला दिखाता हूँ कैसा होता है मेरा मोदक.
ये रिटर्न घेऊन या, त्याला अजून फ्राय करायचा आहे. श्रेयांशच्या काही खुशीचा आज ठिकाणा नाही. तर चला मम्मी हे सगळं करून घेते आणि मग डायरेक्ट फ्राय करतानाच दाखवते की आपले मोदक कसे होत आहेत ते आपण डायरेक्ट फ्राय करताना पाहू. तीन तीन. तर तुम्ही पाहू शकता इथे आपले मोदक करून झालेले आहेत. तर मी इथे तेल गरम करायला ठेवलं आहे. तर आता मी मस्त फ्राय करून घेते. तर एक जास्त झालं, 22 झालेले आहेत आणि इथे 2 पुऱ्या शिल्लक राहिलेल्या आहेत. तर मग चला तेल छान गरम झालं.
मम्मा,
काय काय तुला?
ह्याच्यामध्ये मोदक.
अरे पहिले गणपती बाप्पाला ठेवूयात मग देऊयात. तर मी पाहते तेल तापलंय का. तर आपलं तेल छान तापलेलं आहे.
तर श्रेयांश, श्रेयांश, लांब उभा राहा बाळा, तेल आहे, रिस्क नाही घ्यायची. हा, जा पप्पाकडे जा. तर मग आता मी मोदक छान फ्राय करून घेते. तर काहींकडे काय होतं, उकडीचे मोदक असतात, तर आमच्याकडे तळणीचेच मोदक करतात. त्याच्यामुळे आम्हाला आधीपासून हेच मोदक आवडतात. तर काय करायचं, असं उलटं करून पण फ्राय करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, हे जे पुढचे कोने असतात मोदकाचे, जे टोक असतात, तर ते थोडेसे जाड असल्यामुळे काय, ते पण छान फ्राय झालं पाहिजे. उलटेच पडत आहेत, कारण की ते फुगले असल्यामुळे काय होते, खालची साईड वरती जाते. तर मग चला, मी लवकर काढून घेते, नाहीतर काय होईल, जास्त पण मग मला ब्राऊन ब्राऊन पण नाही आवडत आणि मैदा टाकल्यामुळे मग ते थोडेसे व्हाईट होणारच. तर तुम्ही पाहू शकता, असे आपले मोदक आहेत. मग चला, मी हे पण बाकीचे पण राहिलेले फ्राय करून घेते. तर तुम्ही पाहू शकता, इथे आपले मोदक रेडी आहे. तर आता 9 वाजून 5 मिनिट झालेले आहे. टाईम मोदक करायला टाईम लागतोच, त्याच्यामुळे काय विषय नाही त्याचा, कारण की ते कसं फ्राय करताना पण कमी लो फ्लेमवरती केले ना, मग ते व्यवस्थित असे क्रंची होतात. तर मग चला, आरती वगैरे करून घेतो आणि मग श्रेयांशला मोदक खायची गडबड झाली असेल, तर मग चला आरती वगैरे करतो. आणि तुम्हाला कशी वाटली ही मोदकाची recipe ते मला सांगा. तुम्ही कोणत्या प्रकारे करता ते पण आम्हाला कळवा. तर तुम्ही पाहिलं असेल श्रेयांशची कशी नाटकं चालली आहेत. तर मग चला, आरती वगैरे करतो. देवाला ठेवला आहे, आरती वगैरे नाही केली, आधीच ठेवलाय, कारण की श्रेयांशला मोदक खायची गडबड झाली हो ना. चला इकडे, तुझा रिव्ह्यू सांग.
छान.
हो का? आवडला का तुला?
हा.
ह्या वेळेस खाल्ले. लास्ट टाइम केलेले तेव्हा श्रेयांशने खाल्ले नव्हते. तर मग चला, आता आपण व्हिडिओ एंड करूया. हा, तर मग चला, श्रेयांश या मोदकाचा आस्वाद घेतोय. लहान मुलांना चालतं. ऑलरेडी बाप्पाला ठेवलंय, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. तर मग चला, हे मोदकाची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
नक्की कळवा.
हो, तर मग चला, श्रेयांश मोदक एन्जॉय करतोय आणि याच नोटवरती आम्ही आजचा व्हिडिओ इथेच एंड करतो. तर तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा,
शेअर कर, चॅनल को सबस्क्राइब विसरू. चलो तो मैं तो बाय.
चला तर मग भेटूयात आपण लवकरच तुझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया, मोरया, जय.